तुम्हालाही जर खाल्लेलं पचत नाही, पोट नेहमी फुगलेलं असतं, पोट नीट साफ होत नाही किंवा दिवसातून 3-4 वेळेला जुलाब होतात, तर तुमचे आतडे हे कमकुवत आहेत. आणि आतडे जर का कमजोर असतील, gut health तुमची चांगली नसेल तर कितीही खाल्लं तरी शरीराला ताकद मिळत नाही. शरीरामध्ये अनेक विविध पोषक घटकांची कमतरता होते. अल्सर, आतड्यांना सूज येणं किंवा IBS, Crohn's disease, colitis. एवढंच नाही तर बरीच वर्ष जर का तुम्ही असा त्रास अंगावर काढलात तर संशोधनातून आता हे सिद्ध झालेलं आहे की भविष्यामध्ये तुम्हाला विविध कॅन्सर, लिव्हर, पॅनक्रियाचा कॅन्सर, स्टमक म्हणजेच आमाशयाचा कॅन्सर किंवा कोलॉन म्हणजेच आतड्यांचा कॅन्सर, रेक्टम म्हणजेच गुदद्वाराचा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. घाबरवत नाहीये, पण जे आजार आपण अगदी सहजपणे टाळू शकतो त्याबद्दल जागरूकता निर्माण करणं हे माझं काम आहे. नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना अपचन, ॲसिडिटी, गॅसेस, पोट नीट साफ होत नाही, आम्लपित्त किंवा दिवसातून 3-4 वेळेला जुलाब होतात, खाल्लं की लगेचच टॉयलेटला जावं लागतं, तर तुमच्या आतड्यांची शक्ती कमी झालेली आहे. काळजी करू नका. आतड्यांची शक्ती वाढवण्यासाठीचे 3 सोपे घरगुती नैसर्गिक उपाय आज आपण पाहणार आहोत. जे जर का तुम्ही व्यवस्थितपणे समजून घेतले, तुमच्या बुद्धीला पटलेत, अगदी योग्य रीतीने ते पाळले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तसंच व्हिडिओच्या शेवटी पोटाच्या सर्व तक्रारींसाठी अगदी जादूप्रमाणे काम करेल असं घरगुती पाचक चूर्ण अगदी पटकन तयार होतं, महिनाभर सहज टिकतं. तर ते कसं बनवायचं, कसं घ्यायचं याचीच पूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला आजच्या माहितीचा पूर्णपणे फायदा मिळेल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनलवर नवीन आहात, अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर उपाय जाणून घेण्या अगोदर आपले आतडे कमकुवत का होतात, त्याची कारणं काय आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असणं, ती टाळणं गरजेचं आहे. बरेच जण फक्त आम्हाला पटकन उपाय सांगा, औषध सांगा असं म्हणत असतात, पण कुठलाही त्रास, त्याची कारणं नेमकी काय आहेत, कशामुळे आपल्याला तो होतोय हे जाणून घेऊन, समजून घेऊन ते टाळणं तितकंच गरजेचं आहे. जर का तुम्हाला तो त्रास अगदी मुळापासून बरा करायचा असेल, नाहीतर फक्त औषध घेतलं, फक्त उपाय केले तर तात्पुरता रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. कारणांमध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे चुकीचा आहार. सततच तुमच्या खाण्यामध्ये मैदा, जंक फूड, मैद्याचे चिकट पदार्थ, पिझ्झा, बर्गर, नूडल्स किंवा बेकरीचे कुठलेही पदार्थ, पाव, बिस्किट, खारी, चॉकलेट हे जे पदार्थ आहेत ना, दाताला जसे चिटकतात तसेच आपल्या आतड्यांना सुद्धा आतल्या बाजूनी चिटकून बसतात. कारण आतडे म्हणजे जवळपास 24-25 फूट लांबीच्या पाईपा आहेत की ज्याच्या आतमधून अन्न हे पुढे पुढे ढकललं जातं, त्याचं पचन होत असतं. आणि अशा अरुंद पाईपांच्या आतमधून जर का सततच असे चिकट पदार्थ तुम्ही खात असाल, ते चिटकून बसले, अन्न बराच काळ एका ठिकाणी छोट्या जागेमध्ये जर का पडलेलं असेल तर ते सडतं, आंबतं, त्यामध्ये बॅक्टेरियाची वाढ होते आणि त्यातूनच मग दुर्गंधीयुक्त गॅसेस तयार होतात, तिथे इन्फेक्शन होतं. तुमच्या खाण्यामध्ये सतत खूप असे तिखट मसाल्याचे पदार्थ येत असतील किंवा चहा, कॉफी सारखे ॲसिडिक पदार्थ, मद्यपान, धूम्रपान यामुळे सुद्धा आतड्यांच्या आतलं अतिशय नाजूक असणारं जे लाइनिंग आहे ते खराब होतं, त्याला जखमा होतात, मग त्यालाच अल्सर असं म्हटलेलं आहे, त्यातून रक्तस्राव होतो. चांगले बॅक्टेरिया आहेत, जे सैनिक आहेत, जे रक्षण करतात आपल्या आतड्यांचं, ते मारले जातात. साहजिकच आतडे कमकुवत बनतात. त्यामुळे हे सर्व जे पदार्थ आहेत ते टाळलेच पाहिजे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आपल्या काही चुकीच्या सवयी, त्यामध्ये वेळेवर जेवण न करणं. बरेच जण सकाळी नाश्ता करत नाहीत, धावपळ असते, गडबड असते, तसंच घराबाहेर पडतात, अगदी दुपारी 3-4 वाजता जेवण करतात, रात्रीचं जेवण 10-11 वाजता होतं. तर बराच काळ तुम्ही असं उपाशी राहिलात तर पोटामध्ये ॲसिड वाढतं. म्हणजे कामामुळे आम्हाला जेवायला खायला वेळ नसतो असं बऱ्याचदा सांगण्यात येतं. तर ज्या शरीराच्या जोरावर आपण हे सगळं कमवतोय, ज्या शरीरासाठी हे सगळं कमवतोय, त्या शरीराचंच आरोग्य जर का चांगलं नसेल तर तुम्ही कितीही धावपळ करून काम करून त्याचा तुम्हाला किती फायदा होणार आहे याचा थोडासा कुठेतरी आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. असो तर वेळेवर जेवण करत नाही किंवा एकीकडे घरी बसून असतात, सतत काही ना काहीतरी खाण्याची सवय असते. गिरणी जर का सतत चालू राहिली तर तिचं जे काम आहे ते काही काळाने गिरणी जी आहे ती बंद पडणार आहे, त्याच्या कामामध्ये अडथळे सतत येत राहणार आहेत. तसंच आपल्या आतड्यांचं सुद्धा होत असतं. जेवण झालं की लगेचच आडवं पडण्याची सवय असेल, जेवणानंतर किमान 2 तास तरी आडवं पडू नये. वामकुक्षी तुम्ही जेवणानंतर अर्ध्या पाऊण तासाने फक्त 15 मिनिटांसाठी घेऊ शकता, पॉवर नॅप ज्याला म्हटलं जातं. पण गाढ झोपी जाणं किंवा ज्यांना ऍसिडिटीचा त्रास होतो, जेवलं की आंबट पाणी वगैरे घशामध्ये येत असतं, त्यांनी तर हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. पाण्यासंदर्भात पाणी जर का काही जण खूप कमी पित असतील किंवा काही जण खूप जास्त प्रमाणामध्ये, कुठेतरी ऐकलंय की भरपूर पाणी प्या, तर कुठलीही गोष्ट प्रमाणामध्येच, अति सर्वत्र वर्जयेत. एखाद्या रोपट्याला सुद्धा पाहणा, तुम्ही कमी पाणी दिलं तरी सुद्धा त्याची वाढ नीट होत नाही, ते जळतं. अतिरिक्त पाणी दिलं तरी सुद्धा तोच परिणाम होतो. तसंच पाण्याचं सुद्धा आपल्या शरीराला आहे, जेवढी गरज आहे, जेवढी तहान आहे आपल्याला, तेवढंच पाणी प्यावं, तेच आपल्या शरीरासाठी हितकर सांगितलेलं आहे. तिसरं महत्वाचं कारण म्हणजेच बैठी जीवनशैली, व्यायाम अजिबातच होत नसेल. मगाशी आपण पाहिलं की आतडे म्हणजे लवचिक लांबलचक अशा पाईपसारखं स्ट्रक्चर आहे जे की वेटोळे वेटोळे करून आपल्या पोटामध्ये बसवलेलं आहे. अजिबातच तुम्ही व्यायाम करत नाही आहात, हालचाल काहीच नाहीये, पोटाला काहीच ताण पडत नाहीये, तर ह्या पाईपांची जी लवचिकता आहे ती कमी होते. पाईप ज्या आहेत त्या कडक होतात आणि परिणामतः त्यांची शक्ती कमी होते. किंवा मग वय तुमचं जास्त असेल, एक 50 नंतर वगैरे पाईपच जर का जुना झाला तर तेव्हा सुद्धा त्याची लवचिकता कमी होते. त्याचाच परिणाम यामध्ये जे खाल्लेलं अन्न आहे ते लवकर पुढे सरकत नाही, तसंच ते त्यामध्ये पडून राहतं आणि त्यामुळेच मग पेशंट बऱ्याचदा तक्रार करतात की काहीही खाल्लं की पोट फुगल्यासारखं, गच्च झाल्यासारखं वाटतं. तर त्याला हे महत्वाचं कारण आहे. त्यामुळे व्यायाम गरजेचाच आहे. यासोबतच स्ट्रेस, तणाव जर का तुम्ही घेत असाल तर त्याचा डायरेक्ट परिणाम हा तुमच्या पचनशक्तीवर, आतड्यांच्या शक्तीवर होत असतो. उपायांमध्ये सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे की तुमचा आहार योग्य पाहिजे. एका मोठ्या वैद्यांचं वाक्य आहे की जर का तुमचा आहार योग्य असेल तर तुम्हाला कुठल्याही औषधाची गरजच पडत नाही, आणि जर का तुमचा आहार योग्य नसेल, चुकीचा आहार घेत असाल तर कितीही भारी औषध सुद्धा तुमच्या आजाराला कायमचं बरं करू शकत नाही. त्यामुळे आतड्यांची शक्ती जर का आपल्याला वाढवायची असेल तर आहारामध्ये पचायला हलके ग्लुटेन फ्री जे पदार्थ आहेत त्यामध्ये मग ज्वारी, नाचणी, बाजरी, मुगाची डाळ यामध्ये फायबर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे हे पदार्थ आतड्यांना चिकटत अजिबात नाही, ते लवकर पुढे पुढे जातात, त्याचं पचन सुद्धा चांगल्या प्रकारे होतं. तसंच सीझनमध्ये ज्या काही तुमच्या भागामध्ये उपलब्ध असतील ती ताजी अशी फळं, भाज्या यांचा समावेश करावा. तसंच मगाशी पाहिलं आपण की आतडे म्हणजे असं वेटोळे वेटोळे करून बसलेलं पाईप सारखं अरुंद असं स्ट्रक्चर आहे, तर त्यातून अन्न लवकर पुढे जाण्यासाठी ह्या पाईपला वंगणाची गरज असते आणि हे जे वंगण आहे ते आपल्या आहारातील तेल आणि तुपातून मिळत असतं. फक्त तेल वापरत असाल तर ते लाकडी घाण्याचं शुद्ध असलेलं 1 ते 2 चमचे कच्चं तेल, पूर्वी जसं डाळीवर, चटणीवर वगैरे घ्यायचे त्या पद्धतीने, किंवा मग पित्ताचा पण जर का ह्यासोबत त्रास तुम्हाला असेल तर तेलाऐवजी तुम्ही देशी गाईचं किंवा मग साजूक तूप घरी बनवलेलं जे असतं ते रोजच्या आहारामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. तसंच आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया वाढवण्यासाठी, पचन चांगल्या प्रकारे होण्यासाठी, पोट चांगल्या प्रकारे साफ होण्यासाठी म्हणून दुपारच्या जेवणानंतर तुम्ही 1 ते 2 ग्लास ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताक आणि त्या ताकामध्ये आपण पुढे पाहणार आहोत ते पाचक चूर्ण जर का टाकून घेतलं तर खूप सुंदर फायदा होतो. कुठल्याही औषधाचीच तुम्हाला गरज पडत नाही. अगदी नॅचरल पंचकर्म ज्याला म्हणतो ते याच्याने होतं. दुसरं म्हणजेच की व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. आपण पाहिलं की ह्या पाईप ज्या आहेत तर त्या लवचिक अशा पाईप आहेत, तर त्याचं सतत आकुंचन प्रसरण होत असतं. पेरिस्टाल्टिक मुवमेंट ज्याला म्हटलेलं आहे की ज्याच्या थ्रू आपलं पचन चांगलं होतं, मल तयार होतो आणि शरीराबाहेर काढून टाकला जातो. पण जर का ह्या त्याच्या हालचाली व्यवस्थित होत नसतील, ह्या पाईपची लवचिकता कमी झाली तर हे सर्व जे काही त्रास आहेत ते होतात. तर हे पाईप जे आहेत ते लवचिक ठेवण्यासाठी व्यायाम खूप गरजेचा आहे. त्यामध्ये तुम्ही जेवण झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांसाठी फक्त वज्रासनामध्ये बसावं. अगदीच वज्रासनामध्ये बसणं शक्य नसेल तर सुखासन, साधी मांडी घालून देखील बसू शकता. त्यानंतर एक 10 ते 15 मिनिटांचा गॅप देऊन शतपावली, शत म्हणजेच 100 आणि पावलं, आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने फक्त 100 पावलं चालायची आहेत. याच्यामुळे आपली जी हालचाल होते, आतड्यांची हालचाल झाल्यामुळे अन्न सुद्धा फास्ट खाली जातं, जो अतिरिक्त गॅस आहे तो सुद्धा गुदद्वाराकडे लवकर सरकवला जातो आणि मग पोटफुगीचा वगैरे त्रास होत नाही. तसंच सकाळी उठल्यानंतर तुम्ही पवन मुक्तासन, पवन म्हणजेच गॅस, वायू, तर तो मुक्त करण्यासाठी, पोट चांगल्या प्रकारे साफ होण्यासाठी एक 5 मिनिटांसाठी आवर्जून करा, खूप छान फायदा होतो. तिसरा अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजेच एखादी मशीन असेल तर ती जास्त काळ चांगली राहण्यासाठी, त्याचं कार्य चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपण त्याचं सर्व्हिसिंग करतो, म्हणजेच त्यातली घाण कचरा बाहेर काढतो आणि त्याला ऑइलिंग करतो. अगदी तसंच काम आपल्या आतड्यांसोबत केलं जातं, ते म्हणजेच एरंड तेल किंवा कॅस्टर ऑइल वापरून. कॅस्टर ऑइल जे आहे फक्त ते शुद्ध असावं, म्हणजे व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला लिंक सुद्धा दिलेली आहे, तिथूनही तुम्ही ते ऑर्डर करू शकता. आतड्यांमधली घाण बाहेर काढून टाकली जाते आणि स्निग्ध असल्यामुळे आतड्यांना कोरडेपणा सुद्धा येत नाही. तर महिना किंवा 15 दिवसामधून एकदा सर्वांनीच याचं सेवन आवर्जून करावं. कधी कसं किती घ्यायचं तर प्रमाण जे आहे याचं ते तुमच्या कोठ्यानुसार ठरवावं लागतं. मऊ कोठा असेल म्हणजे सहज कशानेही तुम्हाला जुलाब होत आहेत तर 10 ते 15 ml, मध्यम कोठा असेल तर 20 ते 25 ml आणि जड कोठा म्हणजे लगेचच कशानेही तुम्हाला जुलाब होत नसतील तर मात्र तुम्हाला 25 ते 30 ml एवढी क्वांटिटी सुंठीचा काढा किंवा कोरा चहा, त्यामध्ये सुद्धा पाव चमचा सुंठ पावडर टाकलेली असावी, तर तो असा गरम गरम असतानाच पहाटेच्या वेळेला साधारण 4 वाजता घेतलं तर उत्तम, पण अगदीच पहाटे शक्य होत नाहीये, रात्री झोपताना देखील तुम्ही घेऊ शकता. हे तेल घेतल्यानंतर एक 4-5 तासांमध्ये तुम्हाला जुलाब व्हायला लागतील. कोणाला 2, 3, 4 जुलाब होऊ शकतात. ह्या जुलाबावाटे आतड्यांमधली घाण साठलेली जी आहे, दूषित खराब पित्त, उष्णता हे बाहेर काढलं जातं. अगदी म्हणजे देशी पारंपरिक पूर्वी सर्वच जण करायचे असा हा उपाय आहे आणि त्यामुळेच त्यावेळेला त्यांना फारशी डॉक्टरांची गरजच पडत नव्हती. घरगुती पाचक चूर्ण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून होतं. महिनाभर हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर तुम्ही टिकतं. पोटाच्या सर्व तक्रारींसाठी अगदी जादूप्रमाणे काम करतं. एकदा नक्की बनवून पहा. रिझल्ट जे आहेत ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवायचं कसं आहे तर साधं आपल्या घरामधलं धणे, जिरे, बडीशेप आणि ओवा एवढे 4 पदार्थ समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित मंद आचेवर थोडेसे भाजून घ्या. वेगवेगळेच भाजा शक्यतो, म्हणजे ते छान भाजले जातात. त्यामध्ये एक चमचाभर सैंधव पिंक सॉल्ट जे असतं ते टाका. मिक्सरला त्याची बारीक छान अशी पूड करा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. जर का तुम्हाला भूक लागत नसेल, गॅसेसचा खूप त्रास होतोय तर जेवणा अगोदर पाव ते अर्धा चमचा आल्याचा रस आणि त्यामध्ये अर्धा चमचा हे चूर्ण असं मिक्स करून चोखून चोखून खायचं आहे. लाळ त्यामध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे. किंवा अपचनाचा, पोट साफ न होण्याचा वगैरे त्रास असेल तर जेवणानंतर एक कपभर चांगलं गरम पाणी आणि त्यामध्ये हे अर्धा ते 1 चमचा चूर्ण असं दोन्ही वेळच्या जेवणानंतर तुम्ही घेऊ शकता. खूपच पित्त, आम्लपित्त, जळजळचा त्रास असेल तर यामध्ये पिंक सॉल्टच्या ऐवजी, सैंधव ऐवजी तुम्ही पत्री खडी साखर देखील टाकून घेऊ शकता. जेव्हा कधी तुम्हाला असा आम्लपित्ताचा वगैरे त्रास होईल त्यावेळेला अगदी चिमूटभर तोंडामध्ये टाका, खूप त्याच्याने सुद्धा चांगला फायदा होतो. नक्की ट्राय करून पहा हे सर्व उपाय. तुमची आतड्यांची शक्ती वाढेल, भविष्यामध्ये कितीतरी आजारांपासून तुम्ही सहजतेने लांब राहू शकता. माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल, कोणते त्रास तुम्हाला आहेत ते देखील आम्हाला जरूर कळवा. सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आपले जे व्हिडिओ आहेत ते जवळच्या मित्र नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच जर का अजून आरोग्यविषयक व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की लगेचच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.